महाराष्ट्रासह नांदेडमध्ये सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं संभाव्य उमेदवार त्या त्या पक्षाकडून मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा राबवण्याला सुरुवात केली आहे. अद्याप निवडणुकीची घोषणा केलेली नसताना सुद्धा त्या त्या पक्षाकडून ते ते संभाव्य उमेदवाराची यंत्रणा लोकांपर्यंत पोहोचावं, त्यासोबतच कीर्तन महोत्सव असेल, विविध कार्यक्रम असेल घेण्याचा उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी विष्णुपूर येथील काळेश्वर देवस्थान आहे. या ठिकाणी सुद्धा अनेक राजकीय पक्ष मंडळींच्या वतीनं अनेकविध भाविक नांदेड, परभणी, हिंगोली या भागातून येतात. त्यामुळं या भागाकडे मोठ्या प्रमाणात भाविक येत असताना त्यांना आकर्षित करण्यासाठी त्या त्या राजकीय पक्षांच्या वतीनं या ठिकाणी बॅनर्स, जाहिरातीचे फलक लावलेले आहेत. परंतु आपण या ठिकाणी पाठीमागं पाहत असाल की श्रावण मासारंभ निमित्त काळेश्वर नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत असं फलक संजय शिवाजीराव पाटील घोगरे यांच्या वतीनं त्या ठिकाणी लावलेलं होतं. बहुधा रात्री अज्ञात काही व्यक्तींनी या ठिकाणी त्यांचं ते बॅनर फाडलेलं आपण या ठिकाणी पाहत आहात. आपण एखाद्या पवित्र ठिकाणी आल्यानंतर त्या भागाचं पावित्र्य निश्चितपणे ठेवलं असताना पाहिजेच, परंतु अशा प्रकारचं कृत्य करणं अयोग्य असल्याची प्रतिक्रिया या ठिकाणी स्थानिक नागरिक या, या ठिकाणी बोलून दाखवत आहेत. स्टॉप.
मी श्याम नायगावे. श्रावण मासारंभा निमित्त मी इथं सकाळी सकाळी दर्शनाला आलेलो होतो. दर्शन करून येताना माझं लक्ष ह्या बॅनरकडे गेलेलं आहे आणि नांदेड जिल्ह्यातलं फार मोठं देवस्थान का काळेश्वर या ठिकाणी सर्व जिल्ह्यातून, बाहेर जिल्ह्यातून भाविक भक्त इथं दर्शनासाठी येत असतात. दर्शनाच्या शुभेच्छांचं हार्दिक स्वागताचं बॅनर इथं लावलेलं आहे. तर ते बॅनर असं फाडण्याचं जो कोणी कृत्य केलेला आहे तो वैचारिक करायचा असतो.
निंदनीय.
एखाद्या भाविक ठिकाणी असं बॅनर वगैरे फाडून कृत्य करणं व आपल्याच एखाद्या पवित्र महिन्यामध्ये मंदिराजवळचं देवाचं बॅनर फाडणं हे योग्य नाही. याचा मी एक शिवभक्त आणि एक नागरिक नांदेडचा म्हणून मी या गोष्टीची निंदा करतो. जो कोणी हे कृत्य केलेलं आहे त्यांनी का काळेश्वराच्या भगवंताकडे येऊन माफी मागावी, एवढीच माझी एक शिवभक्त म्हणून इच्छा आहे.